महिलांनी उद्योग व्यवसायातून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी धाडसानं पुढं आलं पाहिजे, असं मत ज्येष्ठ समाजसेविका चंद्रिका चौहान यांनी व्यक्त केलं.
Guru for Life Foundation, Shobhashree multi develop cooperative society आणि ड्रीम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा नवरत्न सन्मान पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. विजापूर रोड परिसरातील निर्मिती लॉन्समध्ये हा कार्यक्रम झाला. इंचगिरी मठाच्या माताजी पुष्पाताई पाटील, ज्येष्ठ समाजसेविका चंद्रिका चौहान, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिमा बलदवा, डॉक्टर विद्या कोळी, डॉक्टर जयश्री मेहता, मुख्याध्यापिका श्रुती बागेवाडीकर यांच्या हस्ते विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अण्णप्पा सतुबर, गुरु फॉर लाईफ फाउंडेशनचे अध्यक्ष निंगराज विंचुरे, शोभाश्री मल्टी डेव्हलप कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष धर्मराज बळ्ळारी, व्यवस्थापकीय संचालक किरण पुजारी, आरती पुजारी, ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी किरण पुजारी आणि निंगराज विंचुरे यांनी संस्थेची माहिती दिली. यावेळी बोलताना चंद्रिका चौहान म्हणाल्या की महिलांनी उद्योग व्यवसायातून स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यासाठी धाडसानं पुढं आलं पाहिजे.
अनेक संस्था एकत्र येऊन हा महिला दिन इथं साजरा करतायत. कुणासाठी? तर ते आपल्यासाठी. प्रत्येकाला वाटतंय की सोलापूरचा विकास व्हायला पाहिजे आणि सोलापूर एक पाऊल पुढे जायला पाहिजे आणि त्याच्यात महिलांचाच वाटा असला पाहिजे. देशभरातलं काय, पूर्ण दुनिया महिला सक्षम असेल, महिला सोबत असेल, महिला एक पाऊल पुढे गेली की त्या देशाचा विकास होतो, याच्यात दुमत नाही. बंधूंनी नाराज व्हायची काही गोष्ट नाही, पण महिला नसेल तर होऊ शकत नाही. त्यामुळे महिलांसाठी ही सगळी उपक्रम करतायत, आपल्यासाठी वेळ देतायत.
डॉक्टर प्रतिमा बलदवा आणि श्रुती बागेवाडीकर यांनी महिलांच्या कर्तृत्वावर प्रकाश झोत टाकला. उद्योजिका अंजली ठोंबरे, शिक्षिका Kavita Swami, Sangeeta Swami, Shobha Chougule, little star English medium school आचेगावच्या संस्थापिका तथा मुख्याध्यापिका सावित्री पाटील जळगोडर, शोभाश्री समूह मंद्रुप शाखेच्या क्रेडिट मॅनेजर अन्नपूर्णा लांडगे, गौराबाई हेरकर, भीमाबाई पुजारी, प्रांजली मोहेकर यांचा याप्रसंगी सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शोभाश्री सोसायटीचे अधिकारी अरविंद राठोड, रमेश कोळी आणि शंकर महिला मंडळानं परिश्रम घेतले. सूत्रसंचालन वशिष्ठ सोनकांबळे यांनी केलं. आभार काशीनाथ भतगुणकी यांनी मानले.